नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. आजचा दिवस तुमचा छान जावो आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण हो. तर आज आहे पाडवा आणि पाडव्याची माझी देवपूजा झालेली आहे आणि पाडव्याच्या दिवशी देवाला नवीन कापड घेतलं जातं, तर त्यांच्या खाली घालण्यासाठी. तर ते कापड मी नवीनच अंथरलं आणि देवपूजा केली आहे. तर सुंदर अशी आजची देवपूजा. माझी सकाळची सुरुवात देवपूजेपासूनच असते. कधी सकाळी लवकर होते, कधी थोडा उशीर होते स्वयंपाक ही झाल्यानंतर. रोज देवपूजा करण्याचं ठरवते, म्हणजे करतेच शक्यतो. एखादा दिवसच अशी करत नाही, नाहीतर रोज करते. तर आज पाडवा म्हटल्यावरती मिस्टरांना चोळून ही आंघोळ घालायची म्हणून माझं चालू इथं चोळायचं. आणि त्यांना खूप केस आहेत, तर त्यांना ते लसत होतं, त्यामुळे ओरडत होते. हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे पाडवा, तर आज पाडव्याचं ओवाळायचं चालू आहे इथं सगळं तयारी ही क पाडव्याचं ओवाळून घेणार आहे आम्ही. जुई घेणार आहे भावांना ओवाळून, आम्ही मिस्टरांना. तर इकडं तयारी झाली सगळी.
मी
तर इकडं यशचं आणि जुईचं तयार झालं.
मी आंघोळ झालं, माझी आंघोळ झालंच मी केलं.
आणि ओवाळायसाठी इकडं तयारी झाली. आज पाडवा आणि दिवाळीची तिसरी आंघोळी. तर आंघोळीला काही जुईने ओवाळलं नव्हतं. आंघोळ्या घातल्यावरती आंघोळी ही घातल्यावरती ओवाळतात, पण तिने काय ओवाळलं नव्हतं. मग आज म्हटली ती मी पण ओवाळते. असं पाटावरती बसून रांगोळी ही काढून छान अशी रांगोळी काढली होती आणि पाटाच्या भोवती फुलांनी अशी सुंदर सजावट केली होती. थोडीशीच केली होती पण केली होती. तर चालले आता जुईचं आता ओवाळायचं यशला, तन्मयला, नंतर ह्यांना पण ओवाळले तिनं.
गुंडाळायचं असं बाळा. हा, धर तसं, तसं गुंडाळ आता.
हे हातातच ठेवायचं, काढायचं नाही.
हम्म, हातातच ठेवायचं असतं.
नाही.
हम्म, राहू दे.
हम्म.
हे आता
तरी बाजायची सगळे. तांदूळ घे, पंचपाळ घे, तिथलं पंचपाळ्यात आहे.
तांदूळ. बापरे!
हम्म.
छोटा पप्पा जुईला घेतली
बांधत ठेव परत बांध.
हा, कशी बांधते.
इकडं बघा बरं दोघ जण, इकडं बघ.
तिकडे बघ. जाऊ दे तर मग. बस बस बस. हा, उठ आता. पा- पाणी दिलं नाही का अजून? हळदी कुंकू नसतं ग जुई.
पप्पाचा गा बांधून झालं. मी पप्पा कसं बांधते बघ, दाखवू. अ?
हा, उठा. ए गपरे.
अरे ग.
सरक येस बाजूला. इकडे बघ जुई. उठ आता, झालं.
उठा.
उठू.
दादा.
उठ आता, मम्मी ओवाळणार आहे आता.
मी नाही ओवाळणार. नाही.
घेतली घेतली ना, प- हे पैसे नाही.
आमचं चालू आहे आता पाडवा सेलिब्रेशन करायचं. तर पाडव्याच्या दिवशी असं मिस्टरांना ओवाळलंही जातं. तर ओवाळून घेते मी ह्यांना. आणि आम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी गावाला जायचं होतं, त्यामुळं जुई दिवाळी आणि भाऊबीज एकत्र साजरी केली.
आई.
ए, गप की झाल्या.
बघा की.
आई पप्पा मला उद्या.
अशा प्रकारे आमचं झालं आहे छोटंसंच पाडवा सेलिब्रेशन आणि भाऊबीजचं सेलिब्रेशन. ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसे आहेत, काय आहेत. तर चला, धन्यवाद.